विठू, तुझ्याशी माझा रोजच संवाद होतो. आज तुला जरा विश्रांती द्यावी म्हणते. माय रुक्मिणीशी थोड्या गप्पा माराव्या म्हणते. तिचं माझं बोलणं झालं की उद्या भेटेनच तुला, मग खूप सारं बोलू. येते आता. तिथून निघाले, थेट रखुमाईपाशी आले. तिच्या पायावर डोकं ठेवलं. वेगळंच प्रसन्न वाटलं. जणू सारं शरीर शहारलं वेगळ्याच ऊर्जेनं. मग मान वर करून विठूच्या रुक्मिणीकडे पाहिलं. हळूच म्हणाले, तुझी तुझी व विठूची जोडी किती गोड दिसते. ती थोडी हसली. मग उदास नजरेनं थोड्या तुटकच आवाजात म्हणाली, जोडी? आमची जोडी? तुझा विठू एकटा राहतो गाभारी. दर एकादशीला आपल्या भक्तांना भेटतो, त्यांची गाराणी ऐकतो, त्यांच्या दुःखात दुःखी, सुखात सुखी होतो, पण त्यांना भेटतो नक्की. कमरेवर हात ठेवून मीही वाट पाहते बरं का.